हाय, चला सगळेजण पटपट या आता लवकर लवकर. हा मोठा ज्वारीचा आहे, तो गव्हाचा. हाय हाय, कोण आलं? हाय आहे भाकर भाजी करने के लिए. खूप उशीर झाला. उशीर झाला नाही, मीच केला आज उशीर एवढा, कारण की आज आहे शनिवार आणि शनिवार म्हटल्यावर मुलांची आहे सकाळची शाळा. मुलं गेली शाळेमध्ये. चला करत राहा कमेंट पटापट सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करत राहा आणि कमेंट करून बोलत राहा सगळ्यांनी पटापट पटापट भर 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 लवकर लवकर आधी लाईव्हला जुडा सगळ्यांनी. झालं की नाही चहा पाणी जेवण खावण? कोणाकोणाचे जेवण झाले? आमचं शनिवार रविवार लय उशिरा जेवण होते, बाकी रोजच्या दिवशी नाही. आज आता सकाळची शाळा मुलांची गेली शाळेत मुलं, मग आरामात आता स्वयंपाक चालू आहे आणि गरमागरम मस्त भाजी पोळी करायची. तोपर्यंत मुलं येतातच घरी.
चला करत राहा कमेंट, कमेंट करत राहा, कमेंट करून बोला यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर लाईव्हमध्ये या. लाईक केला thank you, धन्यवाद. मराठी आभारी आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पण कमेंट करून सांगा कुठून बोलत आहात, काय बोलत आहात. तर हाय शिवाजी राऊत, हाय शिवाजी दादा, हाय, नमस्कार. कशा सांगा लवकर कमेंट करा आणि कमेंट करून सांगत राहा. Hello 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 hello. अरे बापरे यार, लाईव्हमध्ये पटापट झोपले का सगळे? काय खरं नाही ताई, झोपले की काय काय माहीत, काय खरं नाही सगळ्यांचं. बोला ताई, वरती सांगा सांगा ताई. काकी भाकरी लवकर कर. हो हो, भाकरी लवकर करते, पटपट करते. झालं, मुलं शाळेतून येईपर्यंत स्वयंपाक पण झाला पाहिजे, कारण की आज कसं सकाळची शाळा होती. आता बनवते गरमागरम पोळ्या करते, पटकन पटकन भाजी पण काही करते. कुठून आहात तुम्ही? शिवाजी दादा मी अकोल्यामधून आहे. तुम्ही सांगा तुम्ही कुठून बोलत आहात? हम्म सांगा. बोला ताई, झालं की नाही जेवण? सांगा रीता प्रोडक्शन. हो रीता ताई सांगा, जेवण घेऊन झालं की नाही? आज तर आम्हाला उशीर झाला, तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं की नाही? तर उशीर झाला नाही, आम्ही मुद्दा म्हणून उशीर केला आज स्वयंपाकाला, कारण की स्वयंपाक करूनही घरी कोणी जेवायला नव्हतं, तर जे कामं होती ते आम्ही आधी करून घेतले आणि आता गरमागरम पोळ्या आणि भाजी बनवणार. हम्म कुठून आहात? अकोल्यामधून आहे. तुम्ही भोकरदन हो का? कुठं आहे दादा हे? एकमेकांचे हात धरून आणत जा लाईव्ह मध्ये, सगळे आले पाहिजे. हो ताई, काय करा काही समजत नाही. हात धरून आणा, पाय धरून आणा, मदत चाटा मारतात, पळत निघतात, असं होते ताई. असं आहे ताई ते, काय करावं आता. तुम्ही आल्या होत्या का ताई सकाळी आज लाईव्हला? रीता ताई सांगा, लाईव्ह मध्ये आल्या होता आल्या होत्या की नाही? चले ही जाना है. चला पटापट, चला या लाईव्हला जुळा सगळ्यांनी पटापट, लवकर लवकर लाईव्ह मध्ये जुळा आणि कमेंट करत राहा.
काय नक्की चला कमेंट करा ना, कमेंट करत नाही कोणी, काय झालं यूट्यूब फॅमिली? हम्म भीती वाटून राहिली का लाईव्ह मध्ये याची? सांगा सांगा लवकर. हम्म कोण कोण आलं नवीन लाईव्ह मध्ये आज सांगा, कमेंट करा, कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये नवीन नवीन आलं तरी कोण कोण सांगा, कोण कोण आलं लाईव्ह मध्ये नवीन नवीन आज? बरं ओके, चला तर बाय. बाय करू का सांगा? नाही आहे सांग तर चालली मग मी पण. हम्म सांगा लवकर. करता का मग आता कमेंट त्याच गोष्टीवर? कमेंट करा, कमेंट करून बोला. कमेंट करून जर बोलले तर मग मी पण तुमच्या सर्वांबरोबर बोलू शकते ना? हम्म सांगा. तुम्ही जर कमेंट करून बोलले तर मग मी पण तुमच्याबरोबर बोलू शकते लाईव्हमध्ये. नाही तर मग मला पण विचार पडणार की तुम्ही मला पाहून राहिले मटमट, मी तुम्हाला पाहू मटमट, आणि मग लाईव्हमध्ये बोलाव तरी काय सांगा बरं झटपट. हम्म काय बोलल्या जाणार खरंच सांगा. जेवण बनव. बरं बरं जेवण बनवती. हां तीन नंबर लाईक, thank you. तीन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊसाहेब, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हम्म मग त्याच गोष्टीवर कमेंट पण करत राहा आता. लाईक तर केलं, कमेंट पण करत राहा. अम, झिपरे टाकले जेवणात. चालते चालते. हो, तुम्हाला खायची सवय नाही का सांगा. हो दादा, सोमा दादा, सोमा जाधव सांगा. हो जाधव भाऊ, टकली करून घेऊ का टकली? सांगा. जेवणामध्ये पडायचे कामच नाही केस बिस. टकली केली की झालं गजनी. जेवणामध्ये केस पडायचं काम नाही, काहीच नाही. मग काही बनवा आहे ताई, काही बनवत आहे ताई, काही बनवत आहे ताई. आता मी बनवत आहे पोळ्या. हम्म आता भाजीला काय करावं सांगा बरं सोमा दादा, तुम्हीच सांगा खरंच काय करा. हम्म कायची भाजी खावा राहिली सांगा बरं तुम्हाला. तेच भाजी बनवते आज माझ्या घरी. मग तुम्ही फक्त फरमाइश बताइए भैया जी आप कि तुमको क्या भाजी खाने को काय म्हणतात, क्या भाजी खावा वाटते आज की. मटन बनव. मी नाही तसले खात. गजनी हो ग. हा मग मी तेच म्हटलं ना, गजनी हो जाऊ, गजनी होऊन जाऊ का सांगा. गजनी झाली की मग ना नाही रहेगा बाल, नाही बजे काय म्हणतात, नाही बचेंगा भाजी में केस. आणि काय म्हणतात तर भाजीमध्ये तुम्ही म्हणता मटन आणा. उद्या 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 संडे, संडेला मग चिकन चालेल. मटन भाकरी भात. हा मटन भाकरी भात करा वाटते का, खावा वाटू राहिला का सांगा सांगा. मटन भाकरी भात. बरं बरं उद्या उद्या हा मटन भाकरी भात उद्या. गजनी झाली की सजनी म्हणतील मिस्टर तुझे मग. हा माझे मिस्टर मग हा गजनी झाली की सजनी म्हणतील.
कशी वाटतील मग गजनी आणि सजनी दोघांचा मस्त असा फोटो काढायचा, फ्रेममध्ये मोठा लावून द्यायचा, गजनी आणि सजनी. असं एखादी पोस्ट जर आपण काढायला पाहिजे आणि आठवण म्हणून असं लावायला पाहिजे घरात हॉलमध्ये, आहे की नाही बरं? किती चांगलं वाटते का नाही बरं शिवा दादा, खरं सांगा. मस्त एखादी नवरीन जर अशी नवीन नवरीन मस्त बिंदी गिंदी कानातले लावलेले मस्त आणि केस फराक, किती आठवणीमधला चांगला क्षणामधला फोटो राहते तो. सांगा राहते की नाही? ओ सोमा दादा, तुम्ही काल लवकरच गेले होते मग. हां, सर्जरी झाली की नंतर तुला भोसनी करतील. नाही नाही, मला देत नाही, कधीच नाही सोमा दादा, कधीच नाही, आजपर्यंत पण नाही. हम्म. तुम्हाला वाटत असेल पण आजपर्यंत दोन काय मी एक पण नाही माझ्या नवऱ्याची खाली बिचारी देत पण नाही. आणि हम्म, भाजी नीट क- करा, करपून जाईल दादा, मग माहेरला पाठवतील, पुन्हा अडचण येईल बघा. भाऊ तुम्हाला सांगते मी नितीन दादा, माहेरला जरी पाठवलं ना टेन्शन घ्यायचं नाही. हा, टेन्शन नाही घ्यायचं बिलकुल, कोण्याच लेडीजना टेन्शन नाही घ्यायचं. कारण की आता सध्या माहीत आहे सध्याच्या काळामध्ये पोरी कुठं भेटून राहिल्या लग्नाला, भेटून राहिल्या का तुम्ही सांगा? मिळून राहिल्या का मुली तरी कुठं आहेत का लग्नासाठी? आहेत का मुली? भक्कम आहेत, भरपूर आहेत, पण लग्नासाठी मुलांना मिळून नाही राहिल्या ना, कसे काय पाठवतील? काही पण विचार करून बोला ना पापा, असे काऊन बोलून राहिले? हां, नहीं भेज सकते वो मुझे, क्योंकि उनके बच्चों का खाना पीना मंग कौन करेगा सांगो? हम्म? उनके बच्चों का खाना पीना सभी काम धंधे. अरे सीसी वाले बोला, अरे सीसी वाले बोला कातड्या. काय म्हटलं काही समजले नाही सोमा दादा. आजपर्यंत नाही पण आतापासून सुरू करतील ग. नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, शेवटपर्यंत नाही भैया. हा, आपण तेवढी क्लिअर आहे. हा, प्रत्येक गोष्टीमध्ये क्लिअर आहे भैया तुम्हारी बहन. हम्म.
गांड गोडी है पण क्लियर है, मतलब माहित है. हम्म क्लियर क्लियर किसको बोलते? जो सीधी बात करता है उसे क्लियर बोलते. हम्म, मी बोलल्यानंतर तुला खूप काय म्हणता? मी बोलल्यानंतर तुला टेन्शन येतं का हो? हम्म, काहून येते टेन्शन? मेरे को कुछ भी मालूम नहीं नितिन भैया, आपको क्यों लगता है असं? मला बघा मुलगी छान हिरोईन सारखी. ओहो, हिरोईन सारखी मुलगी पाहू का? बरोबर. तुमको तो आठ आणि सहा लडके है. मैंने काय सांगा तुमको काल, तुमको याद नाही का? बरोबर सांगो. जातो मी आता, बघतो एखादी आयटम भेटते का. हम्म, रस्त्यावर पडलेले आहेत का भाऊ? काही पण बोलता सोमा दादा. हम्म, आहेत का रस्त्यावर पडलेल्या? असे कसे बोलता हो? हम्म, नाव नोंदून द्या सोमा दादा. हम्म Bye bye, okay bye bye. जा तुम्ही आता बाप्पा. हो बघा बघा. हा बोलणे बघ बघूनच भीती वाटते दादा, कसे टिकत नाही मला कळत नाही. दादा टिकतात, दादा टिकून राहिले आणि मी टिकवत आहे आणि हमेशा टिकवती रहूंगी आणि टिकवती रहूंगी मरते दम तक, समझ भैया. हम्म. तुम्ही कोण? लय दिवसातून तुम्ही कोण? हां रामनाथ दादा बिन्नर भाऊ दिवसातून भेटल्या वहिनी आज लाईव्हला. हो हो हो, खूप दिवसातून आले ना मी लाईव्हला. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, म्हटलं काय बा, म्हटलं रामनाथ दादाचं काही लाईव्हला येणं होत नाही, काय नाही, येत नाहीत काय नाही, आले तर लवकर कमेंट करत नाहीत काय नाही, थोड्या वेळच थांबतात चालले जातात, म्हणून मी काही लाईव्हमध्ये येऊनच नाही राहिली, म्हणून मी लाईव्हमध्ये जास्त येत नव्हती माहिती आहे. मी असा आहे पण रॉयल, मग कसे कसे रस्त्यानं कुठं पायता, हं? कुठं कुठं सापडतील सांगा. भले भल्या पोरींना तुम्ही भाव नाही देत तर मग कुठं कुठं धुंडायला चालले होते? हं? सांगा भाऊ, कोण्या जंगलात निघाले होते? रस्त्यानं मुलींना भाव देत नाही तर हं? कुकडे निघाले होते मग? कोण्या जंगलामध्ये चालले होते भाऊसाहेब सांगा मला जरासं. आमच्यासारख्या माणसाला तर कामाला, आमच्यासारख्या माणसाला तर कामाला तुम्ही ऐकत नाही, कामाला तुम्ही ऐकत नाही. बाबा खूप भारी दिसताय, तुमचे बोटच, माझे बोट खूप फिरतात हो का? हा कारण की हो मला आता पण येते ना लाटी काठी, मग ती सवय पडली ना बोट फिरवायची म्हणून.
मग कमेंट करू का आता? हा कमेंट करा ना, तेच तर म्हणतो मी ना. हम्म? रामनाथ दादा काय म्हणतात? रामनाथ, हा रामनाथ दादा बिन्नर भाऊसाहेब कमेंट केली तरी चालेल ना? कमेंट करू का म्हणता? करा करा कमेंट करा. सांगा बरं, जेवण करून आले का? काय होतं आजचं मेनू सांगा लवकर कमेंट करून. अं, मग कमेंट करू आता. स्वयंपाक सांभाळून करा, केस जातील स्वयंपाक पुन्हा अडचण येईल. नहीं नहीं, इसलिए तो बांधे मैंने भैया, मैंने केस देखो ना. हम्म? मैंने केस बांध के रखी है मेरे बाल अभी भैया अभी. आज व्हिडिओ पण बनवा लागते, त्याचबरोबर भरपूर कामं पण आहेत आता. चला सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये या लवकर लवकर. जेवढे पण असाल नवीन त्यांनी चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा चॅनलला. म्हणजे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडले की मग चॅनलला सबस्क्राईब करा. आवडतीलच हां, याची शंभर टक्के गॅरंटी घेते मी की माझी व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडतीलच. हां, तसं आपण बॉन्ड पेपरवर लिहून ठेवू शकतो, लिहून देऊ शकतो तुम्हाला की माझी व्हिडिओ आवडतील. आहेतच तेवढी माझी व्हिडिओ चांगली आहे. तर लाईक कमेंट कर जा, मग चॅनलला सबस्क्राईब पण कर जा मग. आणि काय तुमचं बरं चाल, काय चालेल, करतो कमेंट. चला बरं बरं करा करा. लाईक तुमच्यासारखी बायको माझ्याकडे तर टिकलीच नसती, दुसऱ्या दिवशी तिसरी आणली असती. हां मग तुम्ही काही कामाची गोष्ट नाही दादा. हम्म म्हणजे क्लिअर बाया तुम्हाला आवडत नाही. माझ्यासारखी रोखठोक बोलणारी बाई, क्लिअर बाई तुम्हाला आवडलं आवडत नाही. आणि दुसऱ्या दिवशी दुसरी बायको जर आणली असती म्हणता तो ऐसी कैरेक्टर की तो हम नहीं है भैया, तो आप दूसरे दिन में लाते तो भी अच्छा होता. वैसे मैं आपकी बहन हूँ, छोटी बड़ी कौन सी भी बना. हम्म, ताई बाई आपका विचार करा पक्का, आपण विचार करूनच बोला भैया तुम्ही पण. हम्म? काय चाललंय तुमचं आता बस सध्या? हा चांगलं चाललंय दादा, तुम्ही सांगा तुमचं कसं काय चाललंय? हाता हाताचं लय भाकरी खाली हाताचं लय काय घसरा चाललाय, मग भाकरी खाली जाऊन देता का नाही? म्हणजे पडत काय पडत मॉडेल द्या.
काही समजलं नाही रामनाथ दादा. हळूहळू दसरा द्या, हळूहळू दसरा द्या. लाईक करतो मग आता जातो का, मला पुरत नाही नेट. बरं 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 पाच नंबरला लाईक केलं बरं का, thank you, धन्यवाद भाऊ. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. मी पण बोलत नाही का, किती मोठे बोलते ना, भार बोलते ना तुमच्या सगळ्यांबरोबर, आणि तुमचं सर्वांचं मनोरंजन पण करते ना, सांगा. हम्म? ओ नितीन दादा, नितीन दादा हो, जेवण केलं का सांगा बरं लवकर तुम्ही. चला करत राहा कमेंट, कारण की मी स्वयंपाक करता करता बोलत आहे तुमच्या सर्वांबरोबर, तर स्वयंपाक पण करते आणि बोलते पण तुमच्या सर्वांबरोबर. पटापट पाठवा. हा पटापट पाठवते, लवकरात लवकर सध्याच पाठवते भाऊसाहेब, टेन्शन घेऊ नका. जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई, आ गई. उसको मर जाना है था इंतजार, जिसके लिए. करा कमेंट करत राहा. मी आलो बाबा. बालाजी दादा कदम कदम बढाई जाय, पडत पडत आले का, पडत पडत आले का भाऊसाहेब? लय दिवसानं आले पण. हम्म कुठे गेली ती सांगा लवकर. एवढे दिवस पडत धावत आले पण एवढे दिवस काऊन नव्हते आले ते पण सांगा बरं. कुठं गेले ते एवढे पडत धावत? हम्म हो भाऊसाहेब बापरे, काय आहे हे नागेश दादा? सहा नंबर लाईक केली, thank you thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आहे, आभारी आहे लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि हे काय आहे हो नागेश दादा, काय पाठवलं काही समजलं नाही वानखडे भाऊ. कशाची रेसिपी आहे नागेश दादा, सांगा लवकर भाऊसाहेब. काय भाजी खायची आहे आपला गली, भाजी खायची आहे आपल्या घरी असं म्हणायचं आहे का? भाजी खायची आहे आपल्या घरी असं म्हणायचं आहे का दादा, सांगा लवकर. मी जातो बाबा पळत पळत. बा बरं बाबा, तुमच्या मागं लय घाई गडबड आहे का? कावरे कुत्रे लागले की काय? हम्म एवढे पळत राहता नेहमी नेहमी, तर एवढे सांभाळून चालत जा, एवढे पळत जाऊ नका हो. हो कदम भाई. आणि मला सांगा, मी मेंबरशिप, माझी मेंबरशिप कोणी कोणी जॉईन केली नाही केली सांगा लवकर. मेंबरशिप ओपन केली, कोणी कोणी जॉईन केली नाही केली सांगा बरं लवकर. कोणाला करायचं आहे मेंबरशिप जॉईन, लवकर लवकर सांगा. तर चला बाय, खूप उशीर होते आणि तुम्ही काही पटापट कमेंट आपण करत नाही, काही नाही बाबा. चल तर बाय बाय बाय.